नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज बनवायचं आहे आपल्याला वांग्यापासून अगदी वेगळा पदार्थ बनणार आहे. अशी ही वांगी घेतलेली आहेत, छान आपल्याला स्वच्छ धुवायची आहेत आणि मग त्याच्यापासून रेसिपी बनवायची आहे. वांगी अनेक प्रकारची असतात, पण आपली ही वांगी आहेत लांब आणि ती छान अशी स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे. कोणताही पदार्थ आपल्याला करायच्या आधी स्वच्छ धुवूनच घ्यायचा असतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे कैरी आणि शिमला मिरची, तीसुद्धा छान धुवून घ्यायची आहे. आता वांग्यात कैरी पहा कोणता पदार्थ बनवायचा आहे आपल्याला. दोन मोठे कांदे आहेत, ते छान आपल्याला लांबसर चिरून घ्यायचे आहे. मोठेच चिरायचे आहे, बारीक आपल्याला चिरायचे नाही, लांब लांबच ठेवायचे आहेत. कांद्याचा स्वाद त्याच्यामध्ये काही औरच येतो, कारण कांदा हा प्रत्येक भाजीमध्ये आपल्याला छान आपल्या जिभेला चव देतो. कांद्याचं कापून घ्यायचं आहे लांब लांब. आता शिमला मिरचीही आपल्याला छान अशी बारीक कापायची आहे, ती मोठी ठेवायची नाही. पटपट सगळं कापून घेते आणि पुढच्या कृतीला आपण सुरुवात करू. छान अशी कापून घेऊ. आता एक पॅन ठेवायचा आहे गॅसवरती, त्याच्यात आपल्याला धणे, जिरं आणि बडीशेप छान असं परतून घ्यायचं आहे आणि भाजून घ्यायचे ते. पटकन भाजून होतात, त्यांना काही वेळ लागत नाही. पण आपल्याला बनवायचं आहे वांग्याचं लोणचं. आठ दिवस टिकणारं आणि प्रवासामध्ये नेणारं, आठ दिवस खाऊ शकणारं प्रवासामध्ये असं लोणचं करून घ्यायचं आहे. छान खमंग भाजून घ्या झालेलं आहे. आता काढून घेऊ आणि आपण आता त्याच्यात छान असा कांदा घालून घेऊ. पहिलं तेल घालू व्यवस्थित, जास्त घालायचं नाही आधी, एक चमचाभरच पुरेसं आहे. लोणचं म्हणलं का तेलाचं प्रमाण जास्त असतं.
पण कांदा भाजायला आपल्याला थोडंच घ्यायचं आहे. छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे, कारण खरपूस याच्यासाठी भाजायचा आहे का तो आपल्याला टिकून राहण्यासाठी त्याच्यातलं सगळं पाणी किंवा मॉइश्चरायझर म्हणतात ते सगळं असं गेलं पाहिजे, पाण्याचा ओलावा. आता आपण वांगी कापून घेऊ. आधी वांगी कापून ठेवायची नाही, कारण आपल्याला पाणी अजिबात लावायचं नाही. मी स्वच्छ धुवून पण घेतलेत आणि पुसून पण घेतलेत, पाण्याचा प्रकार अजिबात ठेवला नाही त्याच्यामध्ये. आणि वांगी छान फोडी करून घ्यायच्यात अशा बारीक बारीक आपल्याला अशा करून घेते. दिसायला किती सुंदर दिसतायत पहा वांगी. आता कांदा आपला छान कर परतून झालेला आहे, त्याच्यात घालून घेऊ शिमला मिरची, ती सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायची आहे. तिचा सुद्धा स्वाद अगदी अप्रतिम येतो. आता आपण वांगी घालायची आहेत आणि त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. ह्या वांग्यांना सुद्धा शिजायला वेळ नाही लागत, एका वाफेत वांगी शिजली जातात. अगदी नरम असतात, त्याच्यात बिया सुद्धा नाही आहेत, कोवळी लसलसीत आहेत. छान परतून घ्यायचंय कांद्यामध्ये आणि शिजायला ठेवून द्यायचंय. लोणचं म्हटलं का आपल्या तोंडाला नक्कीच पाणी सुटतं, पण आपण हे लोणचं वेगळ्या प्रकारचं करतोय पहा, वांग्याचं लोणचं. आता मीठ घालून घेऊ, म्हणजे छान त्या वांग्याला चव तर येईलच, पण शिजायलाही मदत होईल थोडं पाणी सुटल्यानंतर मिठाचं. असं सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याला झाकून ठेवायचं आहे. एक वाफ चांगली द्यायची आहे, म्हणजे आपलं वांगं झटपट शिजलं जाईल. प्रवासात न्या किंवा घरी करून ठेवा, असं आठ दहा दिवस टिकणारं वांग्याचं लोणचं आपण करणार आहोत. पहा, तुम्हाला असं आवडत असेल माझ्या रेसिपी तर नक्की करून पाहत जा आणि मला कमेंटमध्ये कळवत जा का माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात. आपलं वांगं पहा छान शिजलेलं आहे, काहीही वेळ लागलेला नाही, शिजून झालेलं आहे. आपण आता त्याला बाजूला ठेवून देऊ आणि थंड करून घेऊ.
आता आपण तडका पॅन घ्यायचा आहे आणि त्याला तडका द्यायचा आहे लोणच्याचा. ह्याच्यामध्ये दोन पळ्या इतकं मी असं तेल घेतलेलं आहे. मोठी पळी नव्हती, छोटीच होती. आपला टीस्पून म्हणायचे तर चार टीस्पून. त्याच्यात मी आता मोहरी एक चमचा घातलेली आहे आणि जिरं पण एक चमचा घातलेला आहे, हिंग घातलेला आहे. ते छान फुलून द्यायचं आहे. लसूण हा टेचून घेतलेला आहे, तो सुद्धा खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला. लसणाचं सुद्धा पाणी अजिबात ठेवायचं नाही, तो सुद्धा लाल जरद करायचा आहे. आणि आता आपण वरून घालू अख्खी कैरी किसून घातलेली आहे, त्याला सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. कैरी म्हटलं का अगदी तोंडाला पाणी सुटतं. आणि छान फोडणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. पहा, तेल सुद्धा त्याला जास्त घातलेलं नाही आहे, तरी सुद्धा कैरीमुळे आपलं हे लोणचं आठ दहा दिवस नक्की टिकून राहणार आहे. नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आता मी धणा, जिरं आणि बडीशेप आणि काश्मीरी मिरची हे घालून घेणार आहे. आपण जे वाटून घेतलेलं धणा, जिरा, बडीशेप ते घातलेलं आहे आणि काश्मीरी मसाला आहे, घरगुती मसाला घातलेला आहे थोडा, आणि हळद. हे सगळं परतून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आपल्या लोणच्याला छान कलर येणार आहे आणि खायलाही भन्नाट असं लागणार आहे. वरून थोडासा गरम मसाला घातलेला आहे, चाट मसालाही घातलेला आहे थोडासा आणि आपलं चवीनुसार मीठही घातलेलं आहे. अगदी चटपटीत आपलं लोणचं होणार आहे. आता आपली फोडणी तयार झालेली आहे आणि वांगी एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. पहा, थंडसुद्धा झालेली आहे छान अशी. आणि त्याच्यावरती आपण तडका ओतून घ्यायचा आहे. छान आपली फोडणी बसते आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
परत आपल्याला गरम वगैरे काही करायची गरज लागत नाही. पहा मैत्रिणो, असं वांग्याचं लोणचं करून नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणो. अगदी अप्रतिम तोंडाला पाणी सुटण्याजोगं वांग्याचं लोणचं झालेलं आहे. आणि तुमच्या मैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करत जा. बेल बटन ज्यांनी दाबलं नसेल त्यांनीसुद्धा सबस्क्राईब के करत जा मैत्रिणींनो. अशा भन्नाट रेसिपी नेहमी आपण करत जाऊ आणि तुम्हाला याच्यात काही वेगळं काही करायचं असलं ते सुद्धा मला सांगू शकता कमेंटमध्ये. मग नक्की मी प्रयत्न करेन तुम्ही जे सांगण्यावरून तुम्हाला काय आवडतं त्याच्यावरती. झालेलं आहे. आणि नक्की आठ दहा दिवस तुम्ही प्रवासात बी न्या, घरी बी करून ठेवलं तर खाऊ शकता तोंडी लावायला किंवा भाकरीसोबत, बाजरीच्या ज्वारीच्या चपातीसोबत नक्कीच भन्नाट लागणारी वे रेसिपी आहे आणि तोंडाला पाणी सुटणारी. आता पहा, तुम्हाला दाखवते मी, छान कलर आलेला आहे त्याला आणि खायलाही तेवढीच छान लागणार आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता पुढच्या रेसिपीत असंच काहीतरी नवीन घेऊन आणि कमेंटमध्ये जरूर कळवा. बाय.